नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. चला आपण काहीतरी आज नवीन बनवूया. जेवण झाल्यावरती आपल्याला बडीशोप ही खूपच आवडते. त्याच्यामध्ये आपण काहीतरी नवीन पदार्थ ॲड करूया, म्हणजे सीड्स ॲड करूया, आपण बिया ॲड करूयात. ह्या बिया आपल्या हेल्थसाठी खूप छान आहेत. आपलं हे रुटीन, डेलीचं रुटीन म्हणजे बडीशोप खाण्यासाठी. चला मग आपण तयार करूयात. एक वाटी मी बडीशोप घेतली, तवा ठेवला, पूर्ण अशी लालसर भाजून घेतली. नंतर मी एक वाटी जवस घेतला, याला आपण फ्लॅक्स सीड्स पण म्हणतो. हे पण असं छानपैकी लाल होऊस्तक भाजून घ्या. नंतर मी एक वाटी याच्यामध्ये तीळ घेतली, ही पण अशी लालसर होईपर्यंत अशी छान पूर्णपणे भाजून घेतली. आपल्याला कसं थोडंसं भाजल्यानंतर थंड होण्यासाठी हे सगळे पदार्थ बाजूला ठेवायला पाहिजे, कारण की नंतर आपल्याला त्याच्यामध्ये ओलसरपणा हा राहणार नाही. चला आपली तीळ भाजून झाल्यानंतर आपण करूया पंपकिन सीड्स घेऊया. ह्या बिया आपल्या भोपळ्याच्या बिया, हे आपल्याला किराणा दुकानामध्ये कुठं पण अवेलेबल भेटून जातील. हे आपल्या हेअरसाठी, हेल्थसाठी आणि ज्यांना असं पोटामध्ये त्रास आहे, गॅस, ॲसिडिटी, त्याच्यासाठी हे छान आहेत. नंतर घेऊया आपण टरबुजाच्या बिया, वॉटरमेलन सीड्स, हे आपण खूप छान आहेत आपल्यासाठी. हे पूर्ण असं लालसर उस्तक भाजा. नंतर मग मी एक वाटी सूर्यफुलाच्या बिया घेतल्या, त्या पण पूर्ण असे लाल होईपर्यंत पूर्णपणे भाजून घेतल्या. नंतर आपण चिया सीड्स घेऊया. चिया सीड्स हे आपल्याला बारीक असतात एकदम, थोडेसे भाजायचे आणि मंद आचेवर हे सगळं भाजून घ्यायचं, कारण की त्याच्यावरती जे सगळं आपण जे असं भाजतो तसे ते उडतात. त्याला आपण एखाद्या प्लेटनी झाकलं तरी चालेल. असं लालसर हे सगळे पदार्थ भाजून घ्या.